नमस्कार, Maza Maharashtra लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. म्हाळुंगे एमआयडीसी हद्दीमधील मौजे वराळे येथील कैलास स्टील कंपनीचे मॅनेजर यांच्यावर अज्ञात व्यक्तीकडून गोळीबार. पुणेहून सतीश जाधव यांची विशेष रिपोर्ट. दिनांक वीस एक दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजून पन्नास मिनिटांच्या सुमारास मौजे वराळे, तालुका खेड, जिल्हा पुणे येथील कैलास स्टील कंपनीच्या आवारात सदर कंपनीचे मॅनेजर अजय विक्रम सिंग, राहणार हिंजवडी, पुणे यांच्यावर काळ्या रंगाच्या मोटरसायकलवरून आलेल्या हेल्मेट घातलेल्या दोन अनोळखी इसमांनी अज्ञात कारणावरून जीवे मारण्याच्या उद्देशाने त्यांच्याजवळील पिस्तुलाने दोन गोळ्या झाडून गंभीर जखमी केले व त्यानंतर वराळे भांबोली गावच्या दिशेने पळून गेले आहेत. सदर बाबत कंपनीचे सुपरवायझर यांनी म्हाळुंगे पोलीस स्टेशन येथे येऊन सदर गुन्ह्याची फिर्याद दिली आहे. त्यावरून म्हाळुंगे एमआयडीसी पोलीस स्टेशनमध्ये खुनाचा प्रयत्न करण्याबाबत गुन्हा रजिस्टर नंबर दोन हजार पंचवीस बी एन एस एकशे नऊ वगैरे कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. प्राथमिक तपासात व्यावसायिक आर्थिक देणघेण किंवा खंडणी या कारणावरून सदर गुन्हा घडल्याची बाब निदर्शनास आली नाही. गुन्ह्याचा अधिक तपास चालू आहे. सदर गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून विनयकुमार चौबे, पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर शशिकांत महावरकर, सहाय्यक पोलीस आयुक्त वसंत परदेशी, अप्पर पोलीस आयुक्त संदीप डोईफोडे, पोलीस उपायुक्त गुन्हे शिवाजी पवार, पोलीस उपायुक्त परिमंडळ विशाल हिरे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे राजेंद्रसिंह गौर, सहाय्यक पोलीस आयुक्त चाकण विभाग नितीन गीते, वरिष्ठ पोलीस निरीक्षक म्हाळुंगे एमआयडीसी पोलीस स्टेशन जितेंद्र कदम, पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा युनिट तीन प्रवीण कांबळे, पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा म्हाळुंगे एमआयडीसी पोलीस स्टेशन यांनी गुन्ह्याच्या घटनास्थळी तात्काळ भेट देऊन सदर गुन्ह्यातील अज्ञात आरोपींचा शोध घेण्याकरिता दहा पथके स्थापन करून कसोशीने तपास सुरू करण्यात आला आहे. ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maza Maharashtra लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.